नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत सासर ही कथा. तुझी परीक्षा आली आहे ना जवळ, इथे काय करते? जा अभ्यास कर पळ. सुभानराव आपल्या लाडक्या लेकीला चांगलंच खडसावत होते. कावेरी 12वी शिकत होती. गावातील सगळ्यात हुशार मुलगी म्हणून तिची ओळख. 10वीला बोर्डात आली तेव्हा वडिलांनी गावभर पेढे वाटले होते. माझ्या लेकीला मोठं करणार, मोठी ऑफिसर बनवणार असा वडिलांनी चंगच बांधला होता. त्यांच्या घराण्यात आजवर कुणीही जास्त शिकलं नव्हतं, त्यामुळे वडिलांना लेकीचा विशेष अभिमान होता. एकदा अचानक घरी त्यांचे चुलते आले. त्यांना असं अचानक आलेलं बघून नक्कीच काहीतरी काम असणार हे वडिलांनी ओळखलं. कावेरी मोठी झाली आहे आता, तिच्यासाठी एक स्थळ आणलं होतं. हे ऐकताच वडील एकदम संतापले. कुणी सांगितलं हिचं लग्न करायचं आहे म्हणून? कुणी सांगितलं होतं स्थळ आणायला? अण्णा, माहिती आहे तू सांगितलं नव्हतं, पण स्थळच असं आहे की नाही म्हणायला सुद्धा जीव होत नाही. कोण आहे असा मुलगा? अमेरिकेत असतो, मोठा मॅनेजर आहे, महिना 2 लाख कमावतो. आता बोला. हे ऐकून वडील जरा नमले, विचारात पडले. काही क्षण विचार केला आणि म्हणाले, म्हणजे तो माझ्या लेकीला तिकडे नेणार आणि तिकडे जाऊन काय धुनी भांडी करायला लावणार, बरोबर ना? आता मात्र चुलते गप झाले. ठीक आहे, माझं काम होतं फक्त कानावर घालायचं, ते मी केलं, येतो. काका निघून जातात. हा सगळा प्रकार स्वयंपाकघरातून कावेरी आणि तिची आई बघत असतात. वडील एकदम आत येतात तसं दोघी काही न बघितल्यासारखं करतात. कावेरी आईला भाजीसाठी कांदा चिरून देत होती. वडिलांनी ते पाहिलं आणि आईला ओरडले, आयुष्यभर हेच करायला लावायचंय का पोरीला? आणि तुला कधीपासून काम करायची वेळ आली? जा अभ्यास कर. कावेरीने घरातलं काम केलेले सुभानरावांना आवडत नसे. जुजबी कामं सोडली तर इतर कामांना ते तिला हात लावू देत नसत. पोरी, इतकी मोठी हो की ही कामं करायला 4 माणसं ठेवू शकशील, असं ते कायम तिला म्हणायचे. सुभानरावांनी तिला ट्रॅक्टर चालवणे, चारचाकी चालवणे सगळं काही शिकवलं होतं. कावेरी याच स्वच्छंद वातावरणात जगत होती. तिला इतर मुलींसारखं बंधन नव्हतं, कसली आडकाठी नव्हती. तिला याची सवय झाली. किंबहुना त्याचीच सवय तिला तिच्या वडिलांनी लावली. तिने चांगला अभ्यास केला, चांगल्या मार्काने ती पास झाली. पुढे शिक्षणासाठी शहरात पाठवलं. तिथेही ती चमकली आणि त्याच शहरात तिला मोठ्या पगाराची नोकरीही मिळाली.
वडील खुश झाले. त्यांच्या कष्टाचं चीज झालं होतं. पण प्रत्येक वडिलांना असलेली चिंता त्यांनाही सतावू लागली. मुलीचं लग्न. तिला शोभेल असा समजूतदार मन मिळावं आणि वडिलांसारखंच स्वातंत्र्य देणारा मुलगा शोधणं वडिलांसाठी अवघड होतं. त्यातच एक स्थळ चालून आलं. मुलगा मोठा मॅनेजर पदावर होता. त्याच्या घरी आई, वडील आणि लहान भाऊ. मुलगा सोडून सगळे राजकारणात. मुलाचे वडील नगरसेवक. घरात पैशाची कमी नव्हती. मुलगाही दिसायला सुंदर होता. वडिलांनी चौकशी केली. सगळं काही चांगलं वाटलं. कावेरीला सांगितलं तेव्हा तिने सुरुवातीला नकार घंटा दिली. अजून काही दिवस नोकरी करायची आहे असं सांगितलं. पण वडिलांना आता जबाबदारी वेळेत पूर्ण करायची होती. त्यामुळे या बाबतीत हट्ट करू नको असं तिला म्हणाले. हे बघ मुली, लग्न महत्त्वाचं असतं आयुष्यात आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ते वेळेत होणं. कावेरीला वडिलांनी लग्नासाठी तयार केलं. बघण्याचा कार्यक्रम झाला, पसंती झाली आणि थाटामाटात लग्न पार पडलं. लग्न झाल्यापासून सुभानरावांना वेगळंच वजन प्राप्त झालं. कारण त्यांचे व्याही नगरसेवक, त्यामुळे संपूर्ण गावात त्यांना नगरसेवकांचे व्याही म्हणून ओळखू लागले होते. त्यात पुढे जाऊन ते आमदार झाले आणि संपूर्ण राज्यात त्यांचा नावलौकिक होऊ लागला. पेपरमध्ये, टीव्हीवर त्यांच्या सतत बातम्या, त्यांच्या अवतीभोवती सुरक्षा रक्षकांचा ताफा हे बघून त्यांना प्रचंड अभिमान वाटत असे. कावेरीला सुरुवातीला नोकरी करण्याबद्दल काही अडचण नव्हती. पण जसं सासऱ्यांचं नावलौकिक होऊ लागलं तशी तिच्यावर बंधनं येत गेली. घरी नियम बनला की घरातील महिलांनी बाहेर पडायचे नाही. कारण एकही स्त्री बाहेर दिसली आणि एखाद्या पत्रकाराने ते पाहिलं आणि वेगळ्या अर्थाचं फुटेज टाकलं तर संपूर्ण राजकीय यशाला ग्रहण लागणार होतं. एका अर्थी कावेरीला ते पटत होतं. पण घराबाहेर न पडता स्वतःला सिद्ध कसं करावं? तिची ही घुसमट तिच्या सासूला आणि सासऱ्यांना दिसली. त्यांनी तिला जवळ बोलावलं आणि विचारलं, बाळा, राजकीय घराण्यात असल्याचे जसे फायदे असतात तसे तोटेही आहेत. राजकारण ही इतकी संवेदनशील गोष्ट आहे की तिच्यावर शिंतोडे उडाले की फक्त मीच नाही तर माझं संपूर्ण घर त्यात होरपळून निघेल. माझं आमदार होणं हे अनपेक्षित होतं, पण त्यात तू भरडली जात असशील तर मला वाईट वाटेल. तुला नसेल इच्छा तर तू आधीसारखी नोकरी सुरू कर. माझी काही हरकत नसेल. सासूबाई पण म्हणाल्या, याच गोष्टीची चिंता होती बाळा मला. पण आता तू जो निर्णय घेशील त्यामागे मी तुझ्या पाठीशी उभी असेन.
कावेरीच्या डोळ्यात पाणी आलं. तिला दुःख होतं की या सगळ्यांमध्ये माझं अस्तित्व विरून जाते की काय. पण वडिलांनी पाहिलेलं सासर अगदी योग्य होतं याची तिला जाणीव झाली. पण आता पुढे करायचं काय? तिने नीट विचार केला. घरी बसून राहणं शक्य नव्हतं. तिने नोकरी सोडली खरी, पण त्यातच एक नवीन संकट येऊन पडलं. घरातील एका नोकराने तिच्या सासऱ्यांचे महत्त्वाचे कागदपत्र चोरले आणि विरोधी पक्षाला दिले. त्या कागदपत्रात गुप्त अशी महत्त्वाची माहिती होती. याचा जबरदस्त फटका घराला बसला. त्या क्षणी घरातील नोकरसंख्या कमी करणं हाच एकमेव पर्याय उरला. कारण पैशांची लालूच दाखवून कोणालाही विकत घेणं राजकारणात नित्याचंच असतं. कावेरीही दक्षतेने राहू लागली. नोकर कमी झाल्यामुळे घरातली कामं वाढली. घरकामात तिचा वेळ जाऊ लागला. या सगळ्यात तिची नोकरी, करिअर विस्मरणात चाललं होतं. एके दिवशी अचानक तिचे वडील तिला भेटायला आले. त्यांनी पाहिलं, मुलीने नोकरी सोडली, पूर्णवेळ घरकाम करते. त्यांचा प्रचंड संताप झाला. त्यांनी कसलाही विचार न करता तिच्या सासूला बोलायला सुरुवात केली. तिने घरी बसावं म्हणून शिकवली नाही तिला. मला वाटलं असेल मुलगी सुखात असेल, पण इकडे पाहतो तर काय, दिवस रात्र घरकाम करते ती. माहेरी असताना तिला एक काम करू दिलं नाही आणि इकडे. सासूबाई खजील झाल्या. तेवढ्यात बाहेरून सासरे आले. त्यांनी वडिलांना पाहिलं आणि विचारपूस केली. सासऱ्यांकडे हा विषय काढायचा असं ठरवत त्यांनी चहाचा घोट घेतला. तेवढ्यात तिच्या सासऱ्यांनी आवाज दिला, सुनबाई, अगं बाहेर ये. कावेरी बाहेर आली. हे बघ, तुझ्यासाठी काय आणलं आहे. सासऱ्यांनी काही कागदपत्रे तिच्या हातात ठेवली आणि म्हणाले, मला माहिती आहे घरी बसून तुझं शिक्षण वाया जात आहे, म्हणून मी ठरवलं की तू बाहेर पडावं. आपली शहराला लागून एक जमीन आहे, ती मी तुझ्या नावावर करतोय. इथे सह्या कर. त्या जमिनीवर तुला हवा तो व्यवसाय कर, हॉटेल टाक, कार्यालय बांध, रिसॉर्ट टाक, नाहीतर शाळा उघड. आपलीच जमीन आहे. भांडवल पण देईल मी, पण फुकट नाही हा. मला तुझ्या पगारातून दरमहा नवीन कपडे घेऊन द्यायचेस. असं म्हणताच तिघे हसू लागले आणि वडील मात्र खजील होतात. आपण काय बोलून बसलो याचा त्यांनाच राग यायला लागतो. पूर्ण माहिती न घेता गैरसमज करून घेतला. सासूबाईंची ते माफी मागू लागतात. ताई, मला माफ करा. काय ग हे, माफी का मागतायत? कसली माफी पप्पा? सासूबाई मध्येच तोडत बोलतात. अहो, येताना ते शेतातला भाजीपाला घेऊन येणार होते, ते तिथेच विसरले. फार मनाला लावून घेताय ते.
अहो पप्पा, त्यात काय एवढं? वडिलांनी सासूकडे पाहिलं. असू द्या, असा त्यांनी हसत इशारा केला आणि वडिलांना खात्री पटली, आपला या घरात देण्याचा निर्णय योग्यच होता. समाप्त. लेखिका मीना राव. श्रोते हो, पुन्हा भेटूया एका नवीन कथेत. धन्यवाद.